आजारानं ग्रस्त गोमातेला मिळाले युवकांच्या पुढाकारानं जीवनदान. नवीन वर्षाच्या पूर्वसंध्येला म्हणजेच 31 डिसेंबरच्या रात्री छत्रपती संभाजीनगर ते नागपूर राज्य महामार्गावरील बुलढाणा जिल्ह्यातील शेवटच्या टोकावर असलेले डोणगाव येथील प्राथमिक आरोग्य केंद्रासमोर ही बेशुद्ध अवस्थेत एक गाय पडली असल्याचं निदर्शनास येताच रात्री 10 ते 10:30 दरम्यान पत्रकार जैनुल अबेदीन शेख व त्यांचे सहकारी रात्री फिरत असताना अचानकपणे बेशुद्ध अवस्थेत पडलेल्या गायीवर लक्ष गेल्यानंतर त्यांनी गोमाता प्रेमी यांना संपर्क करून सविस्तर माहिती दिली. अशातच गोमाता प्रेमी युवकांनी घटनास्थळी धाव घेऊन गायीला वाचवण्यासाठी विविध पशुसंवर्धन डॉक्टरांना संपर्क केला असता सर्वांनी बाहेर असल्याचं सांगितले. कारण सरत्या वर्षाला निरोप व नवीन वर्षाच्या स्वागतासाठी सर्वात उत्सुकता असल्यामुळे कुणीही खाजगी पशुवैद्यकीय अधिकारी त्या ठिकाणी येण्यास तयार नव्हते. मात्र नागेश परमाळे या युवकानं पुढाकार घेत स्वतःची जेसीबी बदलवून जेसीबीमध्ये गायीला टाकून थेट पशुवैद्यकीय दवाखान्यामध्ये पोहोचून तेथील पशुवैद्यकीय दवाखान्यातील पशुवैद्यकीय अधिकारी डॉक्टर आनंद अस्वार तथा त्यांचे सहकारी संतोष बोचरे यांनी गायीवर औषधोपचार केले. यावेळी नागेश परमाळे, दीपक इंगळे, विशाल पांडव, मुन्ना अंबेकर, राम फिसके, विजय भंडारे, कृष्णा शेळके, आदित्य नवघरे, सागर ताठे, पत्रकार गणेश लहाने, पत्रकार आवेश पठाण हजर होते. आपला Vidarbha live bureau report, Dongaon, Buldhana.